नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर मित्रांनो, आपण शिक्षक भरती संदर्भात वेगवेगळे अपडेट तुमच्यापर्यंत आतापर्यंत देत आलेलो आहोत. एक अधिकृत माहिती देण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण आतापर्यंत केलेला आहे. मग अभियोग्यता परीक्षा झाल्यापासून प्रत्येक यादी लावण्यापर्यंत, फेब्रुवारीमध्ये यादी लागली, त्यानंतर पुन्हा कन्व्हर्टेड राऊंडची यादी लागली, रयत शिक्षण संस्थेची यादी लागली आणि आता संस्थांचे जे काही एकूण प्रक्रिया आहे ती सुरू आहे, आपल्याला माहिती आहे. त्यातच काल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वतीनं टीईटी दोन हजार चोवीसचं नोटिफिकेशन आलेलं आहे. एक चांगली गोष्ट यामध्ये ही आहे की गेल्या अनेक दिवसांपासून टीईटी कधी होणार असा प्रश्न अनेकांना पडलेला होता, त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की कालावधी जो आहे अभ्यासासाठी तो प्रचंड मिळालेला आहे. म्हणजे जवळजवळ दोन महिन्यांचा कालावधी तुमच्याकडं सध्या आहे, कारण इतका कालावधी टेट परीक्षेला सुद्धा नव्हता, अभियोग्यता परीक्षेला सुद्धा नव्हता, इतका कालावधी जो आहे आता टीईटी परीक्षेला मिळालेला आहे. पाहूयात, हे तुम्हाला साधारण वेळापत्रक माहितीच असेल तरी सुद्धा मी एकदा देतोय. मात्र यानंतर टीईटी काही जण पहिल्यांदा देत असतील, पहिल्याच प्रयत्नात कसं टीईटी पास व्हायचं हे मी सांगणार आहे. काही जण यानंतर म्हणजे अनेक वेळा देत असतील किंवा त्यांना त्यामध्ये पास होता येत नसेल तर अशांसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण मी जे या काही मिनिटांमध्ये सांगणार आहे की कशी स्ट्रॅटजी राबवायची आणि टीईटी कशी क्रॅक करायची या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. काय संदर्भ वापरायचे आहेत, कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे हे संपूर्ण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आतापर्यंत अभियोग्यता परीक्षा दिलेले सगळे आपल्या चॅनलवर येत होते. मला वाटतं इथून पुढे टीईटी संदर्भात वेगवेगळे व्हिडिओज जे आहेत जे टीईटी होईपर्यंत आपण देणार आहोत. तर तुम्ही पाहू शकताय ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्याला नऊ सप्टेंबर पासून म्हणजे कालपासून त्याची सुरुवात झालेली आहे. तीस तारखेपर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशन त्या ठिकाणी करायचं आहे, पेपर एक आणि पेपर दोन या दोन्हींसाठी. त्यानंतर ॲडमिट कार्ड जे आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर ते आपल्याला साधारणतः अठ्ठावीस ऑक्टोबर पासून ते दहा नोव्हेंबर पर्यंत आपल्याला ॲडमिट कार्ड मिळणार आहे. दहा नोव्हेंबर म्हणजे जोपर्यंत परीक्षेचा दिवस असतो तोपर्यंत आपण ते ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकतो. आणि प्रत्यक्ष एक्झाम जी आहे ती एक्झाम दहा नोव्हेंबरला म्हणजे एकाच दिवशी पेपर एक आणि पेपर दोन एकाच दिवशी असणार आहे. त्यामध्ये पेपर एक जो आहे तो असणार आहे सकाळी साडे दहा ते एक वाजेपर्यंत आणि पेपर दोन जो असणार आहे तो असणार आहे दोन पासून ते सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत हा पेपर एक आणि पेपर दोन असणार आहे. आता हा पेपर एक आणि पेपर दोन यामध्ये नेमका कोण देऊ शकतो पेपर, हा पेपर एक कोण देऊ शकतो, पेपर दोन कोण देऊ शकतो, त्याचा अभ्यासक्रम काय आहे, याचा अभ्यासक्रम काय आहे आणि त्याची काय तयारी करावी लागते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
तर बघा, या ठिकाणी पेपर एक आणि पेपर दोन असे दोन पेपर असतात. यामध्ये काय अट आहे की पहिली ते पाचवीसाठी आपल्याला पेपर एक जो आहे तो कंपल्सरी आहे. म्हणजे हा पेपर कोण देऊ शकतात? ज्यांचं डीएड झालेलं आहे ते हा पेपर देऊ शकतात. दुसरा पेपर जो आहे तो पेपर सेकंड आहे, तो सहावी ते आठवीसाठी त्या ठिकाणी कंपल्सरी आहे. यामध्ये हा पेपर कोण देऊ शकतं? तर डीएड वाले आणि पुन्हा बीएड वाले सुद्धा हा पेपर देऊ शकतात. म्हणजे डीएड आणि बीएड हे दोन्हीही हा पेपर देऊ शकतात. नववी ते बारावी साठी या ठिकाणी फक्त बीएड लागतं आणि याला टीईटीची अट नाहीये, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर या ठिकाणी सिलेबस बघा, पेपर एक साठीचा जो सिलेबस आहे तो चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पॅडॉलॉजी. आता चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पॅडॉलॉजी म्हणजे मानसशास्त्र हा विषय आहे. तर हा डीएड वाल्यांसाठी खूप महत्त्वाचा, आपल्याला माहिती आहे की तुम्ही सर्वांनी डीएड केलेला आहे आणि डीएड मध्ये मानसशास्त्र हा विषय असतो आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकाशनाची पुस्तकं त्यावेळेला होती, आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर या याच्यासाठी मी प्रेफर करतोय, म्हणजे मी सांगतोय की इतर पुस्तकं वाचत बसण्यापेक्षा, इतर पुस्तकांना वेळ देण्यापेक्षा एकच पुस्तक घ्या, ते म्हणजे फडके प्रकाशनचं. फडके प्रकाशनचं पुस्तक घ्या, फडके प्रकाशन. हे फडके प्रकाशनचं पुस्तक घ्या मानसशास्त्राचं. अतिशय उत्कृष्ट अभ्यास या मानसशास्त्र या विषयाचा तुमचा होऊन जाईल. म्हणजे तीस मार्कांचा हा जो पेपर आहे, हा जो भाग आहे तीस मार्कांचा, यामध्ये किमान तुम्ही सत्तावीस अठ्ठावीस मार्क या ठिकाणी मानसशास्त्र या विषयामध्ये तुम्ही मिळवू शकता. त्यानंतर लँग्वेज वन, म्हणजे या ठिकाणी हा विषय आहे मराठी. लँग्वेज वन मराठी, इतर मीडियमचे असतील तर त्यांचा तो पहिला लँग्वेज ती असेल. तर मराठी आपल्याला माहिती आहे की हे सुद्धा तीस मार्कांचं असतं, तीस मार्कांचं मराठी सुद्धा किती आहे, तीस मार्कांचं मराठी आहे. यामध्ये व्याकरणाचा भाग जास्त असतो. तर यासाठी मोरा वाळंबेंचं पुस्तक जे आहे ते तुम्ही पहिल्यांदा दोन वेळा वाचणं गरजेचं आहे. मोरा वाळंबे दोन वेळा वाचून घ्या, दोन महिन्यांचा कालावधी वाचू शकताय. आणि त्यानंतर पुन्हा बाळासाहेब शिंदेंचं पुस्तक एकदा रेफर करा. दोन वेळा मोरा वाळंबे मराठी व्याकरणाचं पुस्तक वाचा आणि त्यानंतर बाळासाहेब शिंदेंचं एकदा पुस्तक रेफर करा. लँग्वेज टू जे आहे इंग्लिश, तीस मार्क, अतिशय सोपा विषय, इतरांना अवघड जातो पण अतिशय सोपा विषय. मराठी व्याकरणापेक्षा इंग्लिश व्याकरण हा सोपा विषय आहे, अतिशय सोपा विषय आहे. या ठिकाणी पाल अँड सुरीचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. ते जर तुम्हाला कठीण जात असेल पाल अँड सुरीचं पुस्तक तर तुम्ही बाळासाहेब शिंदे रेफर करू शकताय. मात्र मी लँग्वेज सेकंड म्हणजे इंग्लिश या विषयाचे संपूर्ण व्हिडिओज या माध्यमातून देणार आहे, कारण या ठिकाणी तीस पैकी किमान अठ्ठावीस ते एकोणतीस मार्क फक्त तुमचा <coughs> शब्दार्थमध्ये म्हणजे सिनॉनिम्स, अँटोनिम्स वगैरे आयटम्स, फ्रेजेस असतील याच्यामध्ये तुमचा एखादा मार्क जाऊ शकतो. मात्र जे इतर ग्रामर आहेत, मग टेन्स असतील, व्हॉइस असेल, ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असेल, क्वेश्चन टॅग असेल, डब्ल्यू एच क्वेश्चन असेल, ह्या सगळे टॉपिक जे आहेत ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. सफिशियंट असेल तुम्ही एक पुस्तक आणि माझे व्हिडिओ सगळे बघत चला. कोणत्याही प्रकारचे चार्जेस या व्हिडिओला लागणार नाहीये, एकदम फ्री ऑफ कॉस्ट ते व्हिडिओज असतील, तुम्ही ते बघत चला. त्यानंतर मॅथ्स आणि रिझनिंग, म्हणजे हा मुळात मॅथमॅटिक्स असाच पार्ट आहे, मात्र काही वेळेला त्या ठिकाणी रिझनिंगचे सुद्धा त्या ठिकाणी गणित उदाहरणं जे आहेत ते येतात. तर त्यासाठी मी मॅथ्ससाठी सांगेन की कोकिळा प्रकाशन जे आहे अतिशय सुटसुटीत सोपं साधं पुस्तक कोकिळा प्रकाशनचं आहे, ते घ्या. त्यानंतर रिझनिंगसाठी फार आवश्यकता नाही, अभिनव प्रकाशनचं थोडं जरी रेफर केलं तरी सफिशियंट आहे. हा सुद्धा तीस मार्काचा पार्ट असतो, इंग्लिश सुद्धा तीस मार्काचा. आणि एन्व्हायरमेंटल स्टडीजसाठी बेसिक पुस्तकं जे आहेत ती वाचा किंवा जी एस टी जी इतर पुस्तकं असतील ती वाचून घेतली तरी चालतात. तर हे तीस मार्काचा असा एकूण दीडशे मार्काचा हा पेपर असतो. आणि त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की ओपन कॅन्डिडेटसाठी त्या ठिकाणी किमान साठ टक्के मार्क आवश्यकता आहेत आणि ओबीसी म्हणजे इतर कास्टचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांना म्हणजे ओपनसाठी साठ टक्के आणि कास्टसाठी पंचावन्न टक्क्याची अट आहे. आणि यानुसार तुम्ही जर गेला तर शंभर टक्के तुम्ही त्या ठिकाणी साठ टक्क्यापेक्षा अधिक गुण या टीईटी परीक्षेमध्ये मिळवू शकता. सेम here paper सेकंडसाठी child development and pedagogy same मी सांगितले ते, आणि याच्यासोबत थोडं एखादं पुस्तक आणखीन वाचलं तरी काय हरकत नाही. त्यानंतर लँग्वेज वन सेम सांगितलं तशा पद्धतीने, लँग्वेज टू म्हणजे इंग्लिश सेम, इथं सुद्धा हा तीस मार्काचा पेपर, इथं सुद्धा तीस मार्काचा पेपर आहे, इथं सुद्धा तीस मार्काचा हा हे पार्ट आहे. आणि इथं बघा ज्याचं सायन्स असेल त्यांना हा पार्ट घ्यायचा आहे, म्हणजे फॉर्म भरतानाच त्या पद्धतीनं नोंद करा त्या ठिकाणी. आणि ज्याचा अदर सब्जेक्ट आहे त्यानं हा पार्ट घ्यायचा आहे, म्हणजे इतर जे सब्जेक्ट आहेत मॅथ्स सायन्स, ज्यांचं सायन्स आहे त्यांनी फक्त हा मॅथ्स आणि सायन्स चूज करा, आणि ज्यांचं इतर विषय असतील त्यांनी सोशल स्टडीज चूज करा. हा सुद्धा त्या ठिकाणी आता हा सगळ्यात जास्त पार्ट हा आहे, म्हणजे पार्ट आहे तो उर्वरित साठ मार्काचा, म्हणजे एकूण हा दीडशे मार्काचा सेम क्रायटेरिया. इथं जो क्रायटेरिया साठ टक्के आणि पंचावन्न टक्के. हा सेम क्रायटेरिया इथं सुद्धा लागू आहे. फक्त इथं त्या विषयाला जास्त वेटेज आहे संबंधित विषयासाठी, म्हणजे ज्याचं मॅथ्स सायन्स असेल तर त्याला वेटेज जास्त आहे, इतर सब्जेक्ट असेल तर त्याला वेटेज त्या ठिकाणी जास्त आहे. इथं मात्र समान आहे, पेपर वनसाठी मात्र समान आहे. अशा पद्धतीचा हा पार्ट आहे. इंग्लिशची काळजी करू नका, इंग्लिशचा प्रत्येक टॉपिक आपण या ठिकाणी घेणार आहे. अगदी पार्ट्स ऑफ स्पीच पासून सुद्धा आपण सुरुवात करणार आहे. ते अगदी डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच क्लॉजेस पर्यंत आपण हे संपूर्ण पार्ट या टीईटी परीक्षेच्या साधारणतः पंधरा दिवस आधी आपण हे संपूर्ण पार्ट संपवणार आहे. त्यामुळे जर कोणी नवीन चॅनलवर असाल तर आता चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कुठेही काहीही अडचण आली तर कॉमेंट करा, कॉमेंटमध्ये मी नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.